एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने गेल्या वर्षी लाडकी बहीण योजना ही जी आहे धूमधडाक्यामध्ये सुरू केली. राज्यातील सुमारे अडीच कोटी महिलांना या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत आहे. दर महिन्याला पंधराशे रुपये. आता ही रक्कम जी आहे ती वाढवून एकवीसशे रुपये केली जाणार आहे. सरकारने निवडणुकीपूर्वी अर्ज करणाऱ्या सर्व महिलांना या योजनेचा लाभ निवडणुकीपूर्वी दिला आहे. निवडणुकीपूर्वी कुणाचेही नाव जे आहे बाद केले नाही, पण आता निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजनेची जी पडताळणी आहे ती सरकारने सुरू केलेली आहे. ज्या महिला या लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र आहेत त्या महिलांना आता या लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात येणार आहे. पण काही नियम अजून लागू केले आहेत. निवडणुकीपूर्वी सगळ्या महिलांना त्यांच्या अर्जाची तपासणी न करता सगळे अर्ज पात्र केले आहेत. पण आता निवडणूक जिंकून आल्यानंतर महायुती सरकार जे आहे आता लाडकी बहीण योजनेची ज्या अर्जाची तपासणी आहे आता करत आहे. त्याच्यामध्ये आणखी नियम ॲड केले आहेत आणि ज्या महिला अपात्र होणार आहेत त्या महिलांकडून परत पैसे सुद्धा वापस केले जाणार आहेत. पण जे नियम आहेत ते कोणते नियम आहेत, तर ते नियम जे आहेत आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, Khedyatil Mulaga या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करतो. तर मंडळी, आज आपण पाहत आहोत लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेमध्ये आणखी दोन नवीन नियम त्याच्यामध्ये लागू केले आहेत. ते दोन नवीन नियम कोणते आहेत, तर कोणत्या महिलांना आता या लाडकी बहीण योजनेचा यापुढे लाभ मिळणार नाही, ठीक आहे, तर हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारची जी बेल आयकॉन आहे त्याच्यावरती प्रेस करायला विसरू नका. तर चला मंडळी, आपला वेळ न वाया घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सरकार लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून जे दर महिन्याला पंधराशे रुपये मिळते ते डी बी टीच्या माध्यमातून महिलांच्या खात्यामध्ये टाकत आहे. त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावरती भरपूर आनंद दिसत आहे. पण तो जो आनंद आहे काही महिलांच्या काही काळापुरताच त्यांच्या चेहऱ्यावरती असणार आहे. महिलांना सरसकट या लाडकी बहीण योजनेचा लाभ जे आहे देण्यात येणार नसल्याचं सरकारनं जे आहे स्पष्ट केलेलं आहे. ज्या महिलांना खरोखरच गरज आहे, ज्या महिला गरीब आहे, ज्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे, अशा महिलांसाठीच ही लाडकी बहीण योजना असल्याचं सरकारनं जे आहे स्पष्ट केलेलं आहे. त्या दिशेने सरकारने लाडकी बहिणींवर कारवाई करणे सुरू केलेले आहे. आता कोणत्या महिलांना लाभ मिळणार नाही लाडकी बहीण योजनेचा ते बघा. काही नवीन नियम पण ॲड केले आहेत त्याच्यामध्ये. तर बघा ते अजून नवीन नियम कोणते आहेत ते बघा. हे जे नियम आहे आता दुसरं, हे नवीन आहे. तर ज्या महिलांकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नाही, ज्या महिलाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नाही त्या महिलांना आता या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आता हा जो नियम आहे हा नवीन आहे. ज्या महिलाकडं पिवळं आणि केशरी रेशन कार्ड आहे त्या महिलांनाच फक्त या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. ज्या महिलांकडे पांढरं रेशन कार्ड आहे, ठीक आहे, ज्या महिलांकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्या महिलांना या लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येणार आहे आणि त्या लाडकी बहीण योजनेचे पैसे वापस घेतले जाणार आहे. बघा, जेव्हा निवडणूक होती, जेव्हा लाडकी बहीण योजना निघाली, ज्यावेळेस आपण अर्ज केला, फॉर्म भरले, त्यावेळेस काय होतं, ज्या महिलाकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नाही, पांढरं रेशन कार्ड आहे, ठीक आहे, पण त्या महिलेचं अडीच लाखाच्या आत उत्पन्न आहे, तर त्या महिलेला, ज्या महिलेकडं पांढरं रेशन कार्ड आहे, लक्षात घ्या, ज्या महिलेकडं पांढरं रेशन कार्ड आहे, हे निवडणुकीपूर्वी म्हटलेलं आपण फॉर्म भरताना जे नियम होते ते बघा मी सांगत आहे. ज्या महिलाकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड नाही, ज्या महिलाकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्या महिलांनी स्वयं घोषणापत्र जोडायचं आहे. ठीक आहे, तर भरपूर महिलांनी ज्या महिलेकडे पांढरं रेशन कार्ड होतं त्या महिलेनं स्वयं घोषणापत्र जोडलेलं आहे. ठीक आहे, आणि त्यांचे फॉर्म पण अप्रूव्ह आहेत. काही स्क्रुटनी नियमाप्रमाणे छाननी न करता सगळ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत, म्हणजे ॲक्सेप्ट झालेले होते. ठीक आहे, आता निवडणूक झाली आणि आता अर्जाची छाननी चालू आहे, त्यांचं काम झालेलं आहे. ठीक आहे, तर हा नवीन नियम बघा, लक्षात घ्या, ज्या महिलेकडे पिवळं किंवा केसरी रेशन कार्ड नाही त्या महिला आता लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहणार नाही. आणखी एका नवीन नियमाची नोंद झाली आहे, तो नियम बघा, मी शॉर्टकट सांगत आहे. बघा, ज्या महिलेच्या घरात ट्रॅक्टर आणि चारचाकी वाहन आहे त्या महिला पण आता या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहणार नाही. आधी नियम काय होता, ट्रॅक्टर वगळून ज्या महिलेच्या घरी चारचाकी वाहन आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र राहणार नाही. पण आता काय आहे, ट्रॅक्टर आणि चारचाकी वाहन हे दोन्ही पण आले. आता ट्रॅक्टर आधी वगळण्यात आलं होतं, पण आता ट्रॅक्टर त्याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता ज्या महिलांकडे ज्या महिलांच्या घरी ट्रॅक्टर आणि चारचाकी वाहन आहे त्या महिला आता या योजनेसाठी अपात्र होणार आहेत, म्हणजे यापुढे त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि एक तिसरं महत्त्वाचा नियम बघा, जो नवीन आहे अजून, तो बघा, ज्या कुटुंबात, ठीक आहे, एक कुटुंब म्हणजे राशन कार्ड प्रमाणे आपलं कुटुंब असतं, तर ज्या कुटुंबामध्ये एकापेक्षा जास्त महिलेने लाभ घेतलेला असेल तर त्या महिला आता या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र राहणार नाही. आधीचा नियम काय होता, एका घरातून दोन महिला, एका कुटुंबातून दोन महिला या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार आहेत. पण आता एका कुटुंबातून फक्त एकच महिला, राशन कार्ड प्रमाणे आपलं कुटुंब असते. ठीक आहे, तुमच्याकडे समजा चार पाच भाऊ आहेत आणि त्याच्या कुटुंब आहे, त्याचे जर राशन कार्ड अलग अलग असेल म्हणजे वेगवेगळं असेल तर ते ठीक आहे, पण त्यांचं राशन कार्ड समजा एकच असेल तर त्यातून फक्त एकच महिला या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र ठरू शकते, ते पण जे सगळ्यात मोठी आहे तेच. ठीक आहे, आणि ज्या बाकीच्या लहान आहेत त्या आता वगळण्यात येणार आहेत. आधी नियम काय होते, एका कुटुंबातून दोन महिला, एक विवाहित आणि एक अविवाहित. ठीक आहे ना, आता काय म्हणते, फक्त एका कुटुंबातून एकच महिला. तर ह्या नियमामध्ये चेंजेस झाले आहेत. कोणकोणते, ट्रॅक्टर, ठीक आहे, आणि एका कुटुंबातून एकच, ठीक आहे, आणि ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे ह्या ज्या महिला आहेत त्या वगळण्यात येणार आहेत. आधी नियम वेगळे होते, आता चेंजेस झाले, कारण निवडणूक संपली, त्यांचं काम झालं, आता चेंजेस करण्यात आले आहे. खुद मला ही जी माहिती आहे न्यूज चॅनलवरूनच भेटली आहे. ठीक आहे, न्यूज चॅनलवाले अदिती तटकरेंना विचारते. ठीक आहे, खुद महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं की ज्या लाडक्या बहिणी आता अपात्र होणार आहेत, ज्या लाडक्या बहिणी आता अपात्र होणार आहेत, ठीक आहे, ज्या नियमामध्ये बसत नाही स्क्रुटनी नियमाप्रमाणे, आता त्या लाडक्या बहिणींना पासून जे पैसे होते ते वापस घेतले जाणार आहे. ते पण खुद महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी म्हटलेलं आहे. ठीक आहे मंडळी, माहिती समजली. तर कोणत्या महिला होत्या, ज्या महिलाकडे पेंढ पांढरं रेशन कार्ड आहे, ज्या महिलाकडे चारचाकी वाहन म्हणजे ट्रॅक्टर पण सुद्धा त्याच्यातच आलं, ठीक आहे, आणि कुटुंबातून फक्त एकच महिला या योजनेमध्ये पात्र राहू शकते. ठीक आहे, तर हे होते तीन नियमामध्ये मोठे बदल. ठीक आहे, तर मंडळी आजचा हा जो महत्त्वाचा व्हिडिओ होता, हा जो व्हिडिओ आहे तो शेअर करा, त्या महिलांपर्यंत पोहोचू द्या. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी व्हिडिओ जर आवडला असेल आणि जर माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवीन नवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.